हसरा नाचरा हसरा नाचरा जरासा लाजरा हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला. तांबूस कोमल पाऊल टाकीत तांबूस कोमल पाऊल टाकीत भिजल्या मातीत श्रावण आला. भिजल्या मातीत श्रावण आला. सुंदर साजिरा श्रावण आला. हसरा नाचरा जरासा लाजरा हसरा नाचरा जरासा लाजरा सुंदर साजिरा श्रावण आला.
नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. सर्वांना प्रथम श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिना आला की निसर्ग एक वेगळंच रूप धारण करतो. आकाशात ढगांची गर्दी होते, हिरवाईचा गालिचा सर्वत्र पसरतो आणि पावसाच्या सरी मनात वेगळाच आनंद निर्माण करतात. श्रावण म्हणजे केवळ धार्मिक महत्त्वाचा महिना नाही, तर तो आपल्या भावना, आठवणी आणि सुरांनाही उजाळा देणारा काळ आहे. पावसांच्या सरीसोबत येतात त्या मराठी गाण्यांच्या धुंदधारा. श्रावणातील पाऊस आणि गाणं हे समीकरण जणू जन्मोजन्मीचं. एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. हे बालगीत लहानपणी गात असताना मनात नकळतच श्रावणाचं स्थान घट्ट होतं. तसंच किशोर वयातलं मन भिजतं ते झिम्मा झिम्मा पाऊस आला गाणी ऐकू ये पावसा अशा गाण्यांमध्ये. ही गाणी जणू श्रावणाच्या सरीसोबत येऊन आठवणींच्या भिंतीवर थेंबासारखी टिपूर साठतात. आजही एखाद्या पावसाळी सकाळी घनन घनन पावसाच्या सरी ऐकलं की मन वेगळ्याच भावविश्वात जातं. श्रावण हा फक्त निसर्गाचा उत्सव नाही, तो मनाचा उत्सव आहे, जेथे पाऊस, गाणी आणि भावना यांचे गूढ नातं असतं. सतत वाहणारा पाऊस आणि मनात गुंजणारी गाणी हीच श्रावणाची खरी ओळख. ही गाणी आपल्याला फक्त भूतकाळात नेऊन ठेवत नाहीत, तर वर्तमानातही त्याच आठवणींची ऊब देतात. पावसात भिजलेली माती, चहा आणि त्यासोबत मनात गुंजणारं एखादं जुनं श्रावणातील गीत हीच खरी आयुष्याची मधुरता.
श्रावणात घन निळा बरसला रिमझिम रेशीम धारा, उलगडला झाडातून अवचित हिरवा मोर पिसारा. जागून ज्याची वाट पाहिली ते सुख आले दारी, जिथे तिथे राधेला भेटे आता श्याम मुरारी. माझ्याही ओठांवर आले नाव तुझेच उदारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीम धारा. रंगांच्या रानात हरवले हे स्वप्नांचे पक्षी, निळ्या रेशमी पाण्यावरती थेंब बावरी नक्षी. गतजन्मीची ओळख सांगत आला गंधित वारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीम धारा. पाचूच्या हिरव्या माहेरी ऊन हळदीचे आले, माझ्या भाळावर थेंबांचे फूल पाखरू झाले. मातीच्या गंधाने भरला गगनाचा गाभारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीम धारा. पानोपानी शुभशकुनांच्या कोमल ओल्या रेषा, अशा प्रीतीचा नाद अनाहत शब्दा वाचून भाषा. अंतर्यामी सूर गवसला नाही आज किनारा, श्रावणात घननिळा बरसला रिमझिम रेशीम धारा.
श्रावण महिना आला की निसर्गाला जणू स्फुरण चढतं. उन्हाळ्याच्या तप्ततेनंतर पावसाच्या पहिल्या सरींसोबत धरतीचा कण आणि कण कृतज्ञतेने न्हाऊन निघतो. हवेत गारवा, मातीच्या वासात आठवणी आणि आकाशातून कोसळणाऱ्या सरींसोबत मनही नकळत भूतकाळात हरवून जातं. घराच्या खिडकीशी उभं राहून एखाद्या संत सरीचा नजारा बघणं याहून अधिक शांतीदायक क्षण दुसरा कोणता असेल? प्रत्येक थेंबात जणू एक कहाणी दडलेली असते.
काही थेंब प्रेमाच्या आठवणी जागवतात, काही एकटेपणाची साथ देतात, तर काही मनाला नवीन उमेद देऊन जातात. श्रावण म्हणजे नुसताच पाऊस नाही, तो एक अनुभव आहे. या महिन्यात झाडं पानं नव्याने फुलतात. फुलांच्या पाकळ्यातून टपोरे थेंब हळूवार खाली सरकतात आणि गवतावरून वाहणाऱ्या पाण्याच्या धारांमध्ये लहानपणीची ओढ जिवंत होते. अंगणात पडलेली पानं, गच्चीवर पडलेले पावसाचे थेंब आणि स्वयंपाकघरातून येणारा वाफळत्या पोह्यांचा वास, हे सगळं मिळून श्रावण साजरा होतो. श्रावणातलं आकाशही वेगळंच असतं. एकदा ढगांचं कवडसं, तर कधी हलकं निळसर. संध्याकाळी सूर्याच्या शेवटच्या किरणात झाडांवर साचलेलं पाणी चमकतं आणि मनात कुठेतरी एखादी जुनी कविता जन्म घेते.
श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. वरती बघता इंद्रधनुचा गोप दुहेरी विणलासे, मंगल तोरण काय बांधले, नभो मंडपी कुणी भासे.
श्रावणाचा प्रत्येक दिवस वेगळा असतो. कधी ऊन पावसाचा लपंडाव, कधी पूर्ण दिवसांचा संथगार पाऊस आणि या साऱ्या वातावरणात मनात एकच विचार उमटतो, हे क्षण थांबवता आले असते तर. पावसासोबत येणारी ती गाणी, त्या जुन्या आठवणी, ती चहा भजीची चव आणि खिडकीतून पावसाकडे पाहताना मनात येणारी एक शून्यता, हाच तर श्रावण आहे. श्रावणात फक्त निसर्गच भिजत नाही, तर मनही चिंब होतं. पावसाच्या प्रत्येक थेंबात मन आपल्या शोधात निघतं. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर, गहिवरला मेघ नभी सोडला ग धीर. पापणीत साचले अंतरंगात रंगले, प्रेमगीत माझिया मनामनात धुंदले. ओठावरी भिजला ग आसावला सूर, भावफूल रात्रीच्या अंतरंगी डोलले. धुक्यातून कुणी आज भावगीत बोलले, डोळ्यात पाहिले कौमुदीत नाचले. स्वप्नरंग स्वप्नीच्या सुरासुरात थांबले, झाडावरी दिसला ग भारला चकोर. केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर.